नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. सायलीच्या लक्षात येतं प्रतिमा एवढ्या महिन्यांपासून एक गोळी जास्त खात होती. ती लगेचच डॉक्टरला घरी बोलवते. डॉक्टर म्हणतात, यांना दुसरी कुठली गोळी दिली जात होती बघू जरा मला. ती गोळी बघून डॉक्टर खूपच शॉक होतात. म्हणतात, काय, ही तर पूर्ण चुकीची गोळी आहे. रविराज, सायली हे ऐकून खूपच शॉक होतात. अर्जुन म्हणतो, चुकीची गोळी म्हणजे? डॉक्टर म्हणतात, म्हणजे या गोळीने पेशंट मेमरी परत येणार नाहीच, उलट त्यांच्या मेंदूची शीतलता अजून वाढू शकते. सगळेच हे ऐकून खूपच शॉक होतात. रविराज म्हणतात, प्रतिमाला औषध देण्याची जबाबदारी तन्वीच सांभाळत होती, तीच तिला औषध द्यायची. सायली तर ऐकून अजूनच शॉक होते आणि लगेचच प्रियाला जाब विचारायचा म्हणून तिच्याकडे जाते. म्हणते, तू मुद्दामून प्रतिमा आत्यांना चुकीच्या गोळ्या देत होतीस, त्यांचा मेंदू चालेनासं व्हावा म्हणून. आता मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे तू, प्रतिमा आत्यांना नक्की चुकीच्या गोळ्या का देत होतीस? आता प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर येईल का? हे खरंच बघण्यासारखं असेल. असेच आपले व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.